मित्रांनो, अलीकडेच भारतातल्या कन्झम्पशनबद्दल एक रिपोर्ट आलाय, ज्यातून नवीन ट्रेंडबद्दल माहिती मिळते. भारतात गरिबी भारतात गरिबी आजवरच्या सर्वात खालच्या पातळीवर म्हणजे सिंगल डिजिटमध्ये पोहोचली आहे. या डेटानुसार मागील एका दशकाच्या तुलनेत कन्झम्पशन अडीच पट वाढलंय. म्हणजे भारतातल्या लोकांची विविध सेवा आणि सुविधांवर खर्च करण्याची क्षमता आणखी वाढलीय. हेही समोर आलं आहे की मागील दहा वर्षांमध्ये गावातील कन्झम्पशन शहरांच्या तुलनेमध्ये खूप जास्त वेगानं वाढलंय. म्हणजे गावातील लोकांचे आर्थिक सामर्थ्य वाढत चालले आहे, त्यांच्याकडे खर्च करण्यासाठी जास्त पैसे साठत आहेत. हे असंच घडलं नाहीये. हे आमच्या त्या प्रयत्नांचं यश आहे ज्यांचा फोकस गाव, गरीब आणि शेतकऱ्यांवर आहे. दोन हजार चौदाच्या नंतर आमच्या सरकारने गावांना डोळ्यापुढे ठेवून इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती केली आहे. गाव आणि शहरांमधली कनेक्टिव्हिटी सुधारली, रोजगाराच्या नवीन संधी निर्माण केल्या गेल्या, स्त्रियांचं उत्पन्न वाढवण्याची साधनं निर्माण केली गेली. विकासाच्या या मॉडेलमुळे ग्रामीण भारत सशक्त झालाय. मी तुम्हाला आणखी एक आकडा सांगतो. भारतात पहिल्यांदा एकूण खर्चापैकी जेवणावर होणारा खर्च पन्नास टक्क्याहून कमी झाला आहे. म्हणजेच पूर्वी ज्या कुटुंबाची सगळी शक्ती जेवण मिळवण्यावर खर्च होत होती, आज त्याचे सदस्य विविध गोष्टींवर पैसे खर्च करू शकत आहेत.